नमस्कार.
नमस्कार.
नाव, गाव, पत्ता सांगा.
नाव राम जाधव, राहणार मौजे डिग्रज, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
काय तक्रार होती कालवडीची?
गाभण जात नव्हती.
काय केलं तुम्ही ट्रीटमेंट?
समेत भोमाज यांच्याकडून हात टाकला त्यांनी. त्यांनी होमिओपॅथिकच्या गोळ्या दिल्या, दोन डोस. त्यानंतर पाडी भरवली आणि गाब लागली.
आता कालवड गाभ आहे?
गाब आहे.
किती महिन्याची गाभ आहे?
2 महिन्याची गाब आहे.
2 महिन्याची गाभ आहे. तुम्हाला किती खर्च आला?
400 रुपये.
400 रुपये.
हां.
तुम्ही ह्या ट्रीटमेंट बाबतीत समाधानी आहे?
हो, समाधानी.
आता तुम्ही मला बाकीची ज्या शेतकऱ्यांची कालवड किंवा म्हैस गाभण लागत नाही, त्यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
त्यांनी होमिओपॅथिक औषध वापरावं आणि त्याचा रिझल्ट खूप चांगला आहे. माझ्या आता सर्व मसरांना तेच औषध आहे. कोणतीही तक्रार असली तर आम्ही ते औषध वापरतो.
बरं, आता तुमच्या प्रत्येकी तुमच्या सगळ्या म्हशीसनी होमिओपॅथिक औषध चालू आहे?
हो.
म्हणजे पूर्णपणे तुमचा गोटा या होमिओपॅथिकवरच आहे?
होमिओपॅथिकवर.
बरं, ठीक आहे. धन्यवाद दादा. परत एकदा तुमचं नाव आणि गाव सांगा.
राम जाधव, राहणार मौजे डिग्रज, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
धन्यवाद.